नाही उपशिलेलं का पाणी उपशिलेलं असेल ना? नाही
पाणी आहे गुडघ्या
बापू म्हणायचं हिरीत उडी मार म्हणून. बाहेर पाणी नाही का बापू? पाजून न्यायचं का? तुला म्हणलंच होतं मी. पिल्लेली कसं वाटायला आई जायली म्हणून. बापू शेळ्या बाहेर फिरवायला गेलेत. नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर दोन दिवस मी आजारी असल्यामुळं व्हिडिओ केला नाही. हे दोन वयस्कर शेळ्या आहेत, त्याच्यामुळं त्यांना तितकं चलणं होत नाही त्या शेळ्यांसोबत, म्हणून इथंच ठेवतो आम्ही. रणवीर ह्याला टोपलं बरं आणून टाक ना. आणि हे पिल्ले, कोंबड्याचे पिल्ले आपले आता चांगले मोठे झालेत. तुम्हाला दाखवते, नंतर विषय सांगते तुम्हाला की आजचा विषय कोणता आहे ते. पिल्ल्यांना खाण्यासाठी बांधलेलं आहे, हळूहळू खायला शिकायले, थोडं थोडं खायला लागले पिल्ले असं. हे बघा, हे कोंबडीचे पिल्ले हॉटेल वेस्टेज टाकायला सुरू केले ह्यांना. आणि असे खाऊन वर बसतेत, पाणी ठेवले, हे दरवाजा उघडं ठेवायला लागलो. आणि हे आता एवढली झालीत. आणि ह्या ह्याच्यात एकच कोंबडा आहे, ही इकडचा दिसायला ती, आणि बाकीच्या सगळ्या कोंबड्या आहेत. तर आजचा विषय आपला शेळीपालनाचा, की शेळीपालन नवीन सुरू करताना तुम्ही कोणत्या महिन्यात सुरू करावं आणि त्याची पूर्वतयारी काय करावी.
तर बघा, ज्यांना म्हणजे शेळीपालन सुरू करायचे म्हणजे त्यांच्या घरी आधी एका एकाच्या एका एक माणसाच्या घरी असतात एक दोन शेळ्या असतात, त्यांच्या आईवडिलांनी आजी आजोबांनी कुणीतरी केलेल्या आणि त्यांना त्याच्यामुळं थोडाफार अनुभव असते. पण आपल्या घरी कधीही कुणीही शेळीपालन केलं नसलं आणि आपल्याला अचानक असं म्हणजे वाटलं की आता आपण शेळीपालन करायचं आहे, अचानक म्हणण्यापेक्षा आपण ठरवलं की आता शेळीपालन करायचं आहे, आपल्याला व्यवसाय म्हणून शेळीपालन सुरू करायचं आहे, तर कोणत्या महिन्यात सुरू करावं? तर जूनमध्ये ज्याच्याकडं पाणी आहे ते आधी पण लावू शकतात, पण जूनमध्ये आपण खाद्य लावायचं. आता कोरड्या खाद्याबद्दल मी आणि इतर लोकही पण कोरडा खाद्य चांगला असतं चांगला असते, इझिली अवेलेबल होते, ह्या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी एकदा टाकलं आणि शेळ्यांनी खाल्लं की ती संपत आहे. पण जर ओला चारा असला तर आपण कट करून टाकला आणि नंतर पाणी देत राहिलं तर ते सतत वाढत राहते आणि कोरडं ओल्या चाऱ्याचं कमतरता पडत नाही. ओला चारा असणं गरजेचंच आहे. कोरडा नाही खायले रणवीर, माझ्या देखताय ना, इथंच आहे, हे इथं एक पिल्लू इथे खेळायलेत ना, नाहीत खाले माती. तर कोरडा चारा महत्त्वाचा जरी असला तरी ओला चारा पण तितकाच गरजेचा आहे. तर ओला चाराची लागवड जूनमध्ये करायची, पावसाळ्याच्या पुढं पुढं. आणि ओला चारा म्हणजे खायला यायला कमीत कमी पाच चार ते पाच महिने लागतात आणि नाही त्याच्यापेक्षा जास्त म्हटलं तर सहा महिन्यात ओला चारा खायला येते. आणि उन्हाळ्यात तुम्ही म्हणजे लावू शकत नाही, पाण्याची कमतरता असते आणि तितका म्हणजे उगवून यायला पण अवघड जाते. त्याच्यामुळं ओला चारा तुम्ही पावसाळ्यात लावायचा आणि साधारण नोव्हेंबर डिसेंबर सप्टेंबरपासून कुठ कधीही तुम्ही सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर ही थंडीचे दिवस असते आणि ह्या दिवसात तुम्ही शेळीपालन सुरू करू शकतात. का तर ती ओला चारा तुमचा खायला आलेला असते आणि कोरडा चारा पण तुम्ही आधीच म्हणजे उन्हाळ्यातच जमा करून ठेवायचा. म्हणजे आपल्याला शेळीपालन करायच्या आधी सहा महिने सात महिने आधी तयारी करायची की आपली सहा महिन्यानंतर शेळीपालन सुरू करायचं आहे, म्हणून ओला चारा लावायचा, कोरडा चारा गोळा करून ठेवायचा आणि त्याच्यानंतर हिवाळ्यात शेळीपालन तुम्ही करायचं सुरू. मग ते तो बंदिस्तमधल्या जर तुमच्याच्यानं घेणं होत नसलं तर एकलटकी असतात बघा, बांधून असतात ते शेळ्या, काही काही लोकांच्या दोन तीन दोन तीन शेळ्या असतात त्यांच्याकडं, आणि तशा शेळ्या घेतल्या तरी चालते आणि तशा शेळ्या घ्यायच्या आणि शेळीपालन सुरू करायचं. तुमच्याच्यानं फक्त एवढं काम करायचं की दहाच्या वर शेळ्या घ्यायच्या नाहीत. पहिल्यांदा घेताना चार पाच सहा अशा शेळ्या घ्यायच्या, जेणेकरून तुम्हाला अनुभव बी येईल आणि म्हणजे अनुभव तरी येईलच येईल, पण लॉस झाला तरी तुमचा छोटा लॉस होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की तुम्ही कमीत कमी खर्च करून शेळ्यांसाठी निवारा करायचा. असे म्हणजे जूनमध्ये खाद्य लावायचं, जून जुलैमध्ये, आणि ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही शेळीपालन म्हणजे ॲक्च्युली शेळ्या शेडवर आणू शकता. तर mahiti कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.